पाटील बाबासाहेब देशमुख.
मी आज पुरवण्या मागण्यावरती बोलण्यासाठी उभा आहे. माझ्या सांगोला तालुक्यामध्ये अकोला व कोळा प्राथमिक आरोग्य केंद्र आहे आणि त्याच्या मुख्य इमारती त्या गळत आहेत. रुग्ण त्या ठिकाणी सेवा घेत असताना पावसाळ्यात त्यांना भिजावं लागतं आणि भविष्य काळात त्या इमारतीचे स्लॅब कधी पडतील आणि तिथल्या कर्मचाऱ्यांना जीवित धोका होऊ शकतो. तर माझी विनंती आहे की लवकरात लवकर शासनाने निधी उपलब्ध करून त्या नवीन इमारती तयार करण्याची मान्यता द्यावी. त्याचबरोबर सांगोला शहरामध्ये स्वर्गीय गणपतराव देशमुख साहेबांनी दोन हजार एकोणीस पूर्वी ट्रॉमा सेंटर मान्य करून घेतलं. मागच्या पाच वर्षाच्या काळामध्ये ते ट्रॉमा सेंटरची इमारत उभी आहे, पण त्या ठिकाणी कर्मचारी आणि डॉक्टरांची नेमणूक नाही. ते मागच्या दोन वर्षापासून धूळ खात पडलेलं आहे. लवकरात लवकर त्या ठिकाणी डॉक्टरांची आणि कर्मचाऱ्यांची नेमणूक करून ते लोकार्पण व्हावं ही मी आपल्या माध्यमातून मागणी करतो. बेडशिंगी या गावामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र आहे आणि अध्यक्ष महाराज त्याचं तीन वेळा उद्घाटन झालंय मागच्या पाच वर्षामध्ये, पण तेही धूळ खात पडलेलं आहे. त्याचबरोबर खिलारवाडी, बंडगरवाडी, हलदैवडी ही तीन उपकेंद्र आहेत, इमारती उभी आहेत, त्या ठिकाणी झाडं उगवलेली आहेत, धूळ खात पडलेले त्या प्राथमिक आरोग्य केंद्रात आणि तीन उपकेंद्रामध्ये कर्मचाऱ्यांची आणि डॉक्टरांची नेमणूक करून ते गोरगरिबांच्या सेवेसाठी उपलब्ध करून द्यावी ही मी आपल्या माध्यमातून मागणी करतो. कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर या राज्यामध्ये जवळजवळ एकाहत्तर हजार आशा वर्कर्स काम करतात आणि तीन हजार सहाशे गटप्रवर्तक काम करतात. कोरोनाच्या महामारीत ग्राउंडवर काम करणारे हेच कर्मचारी होते, आज ते कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती आहेत. त्यांची परमनंट कायम स्वरूपात नेमणूक करून द्यावी ही आपल्या माध्यमातून मागणी करतो. त्याचबरोबर सांगोला शहरामध्ये नगर परिषद आहे, ती क वर्गाची नगर परिषद आहे आणि सांगोला शहरामध्ये भूमिगत गटारीचं काम मागच्या काही महिन्यापासून चालू आहे. भूमिगत गटारीचं काम चांगल्या दर्जाचं व्हावं ही आपल्या माध्यमातून मागणी करतो. आणि हे काम करत असताना त्या ठिकाणी जे अंतर्गत रस्ते आहेत त्यांचं खोदकाम झालेलं आहे, ते नादुरुस्त आहेत. त्या रस्त्यांसाठी लवकरात लवकर दुरुस्ती करून द्यावी ही आपल्या माध्यमातून मागणी करतो. आणि एक मिनिट अध्यक्ष महाराज, सांगोला शहराच्या नगर परिषदेची नवीन इमारतीसाठी शासनाने दहा कोटीचा निधी उपलब्ध करून दिलेला आहे. ती इमारत अजून चालू झालेली नाही आणि लवकरात लवकर त्या ज्यांना ते कॉन्ट्रॅक्ट मिळालेलं आहे त्यांनी.